नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीजमध्ये आज आपण बनवतोय बीटरूट मिक्स सॅलड. बनवायला इतकं सोपं, चवीला अप्रतिम आणि त्याचबरोबर दिसायलाही खूपच छान असं हे सॅलड आहे. या सॅलडचं हिरो इन्ग्रेडियंट म्हणजेच बीट. ते मी मस्त धुवून सोलून कट करून अशा प्रकारे जो वरण भाताचा कुकर मी लावणार होते त्यावरती ही डिश फक्त ठेवून दिलेली आहे आणि आपलं जे बीट आहे ते मस्त 4 शिट्ट्यांमध्ये शिजून निघेल. बीट शिजतंय, थंड होतंय तोवर आपण सॅलडची बाकीची तयारी करून घेऊयात. तर मी इथे काकडी घेतली आहे, मस्त बारीक कट करून घ्यायची आहे. एक मीडियम साईजची काकडी घ्यायची आहे. त्यानंतर एक छोटं गाजर घेते, ते सुद्धा मी धुवून सोलून आणि अशा प्रकारे किसून घेणार आहे. या सॅलडमध्ये मिक्स सॅलड आहे, त्यामुळे तुम्ही ढोबळी मिरचीसुद्धा घालू शकता किंवा मग बॉईल केलेले स्वीट कॉर्न किंवा बॉईल केलेले ग्रीन पीससुद्धा ॲड करू शकता. एक टोमॅटो घेते मी छोटा, तो सुद्धा मस्तपैकी बारीक कट करून घालायचा आहे. आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये एक कांदा घालणार आहोत छोट्या साईजचं स्लाईसमध्ये कट करून. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कांद्याची पात जी असते ना कांद्यासहित, तर कांदा आणि पात दोन्ही पण ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आणखी कलरफुल बनेल सॅलड आणि चवसुद्धा वाढेल. तर कांदा जो आहे तो अशा प्रकारे कट करून घ्या स्लाईसमध्ये, त्यामुळे छान टेस्ट येते सॅलडला आणि सॅलड दिसायलाही खूप सुंदर दिसतं. या सॅलडमध्ये मी अर्धी हिरवी मिरचीसुद्धा वापरणार आहे. तुम्हाला जर नसेल वापरायची, स्किप केली तरीसुद्धा चालेल, किंवा लाल मिरचीची पावडर पाव चमचा घातली तर तीसुद्धा छान वाटेल सॅलडमध्ये. त्यानंतर मी इथे थोडासा कोबी घेणार आहे, तोसुद्धा मस्त स्वच्छ धुवून आणि सगळं पाणी निथळून नंतर कट करून मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. भाज्या ज्या आपण सॅलडमध्ये यूज करतो त्या धुवून पुसूनच वापराव्या, जेणेकरून नंतर आपण सॅलडमध्ये साखर, मीठ असं जे ॲड करतो त्यामुळे सॅलडला ऑलरेडी पाणी सुटतं आणि अगोदरच भाज्यांमध्ये पाणी असेल तर खूप पाणीदार सॅलड होईल. नंतर आपण ह्याच्यामध्ये बारीक कट केली कोथिंबीर घालूया आणि आपल्या रेसिपीचा हिरो इन्ग्रेडियंट म्हणजेच बीट जे आहे ते थंड झालं आहे, ते मी क्यूबमध्ये कट करून ह्याच्यामध्ये घालते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कच्चं बीट जे आहे ते सुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करू शकता, पण ते किसून वापरा. तर सगळं छान मिक्स करायचं आहे आणि नंतर ह्याच्यामध्ये मी अर्धी हिरवी मिरची जी आहे ती छोटे छोटे तुकडे करून ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. पावसाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे जर तुम्ही फोडणी केली ना सॅलडला तर आणखी छान बनतं सॅलड. तर सॅलडमध्ये बाकीचं साहित्य म्हणजेच चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, पाव चमचा मिरी पावडर घालून घ्या आणि फोडणी करून घेऊया. त्यासाठी मी 1 चमचाभर साजूक तूप घालते, अगदी थोडीशी मोहरीचे दाणे, अर्धा चमचा जिरे घालायचे आहे, हिंग पाव चमचा आणि गॅसची फ्लेम बंद करून मी ह्याच्यामध्ये 1 चमचा तीळ घालणार आहे. तीळ थोडेसे फ्राय होऊ द्यात आणि नंतर हा जो तडका आहे तो सॅलडवर घालून घ्या. आणि आपण ह्याच्यामध्ये थोडासा चाट मसालासुद्धा ॲड करणार आहोत, ऑप्शनल आहे, नाही घातला तरीसुद्धा चालेल. आणि सगळं छान मिक्स करायचं आहे. आपलं बीटरूट मिक्स सॅलड तयार आहे मंडळी. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. Thank you so much. Bye.